व्हिडिओ काढायला भेटली नाही, त्यांनी फटाफट उचलला. चिंबोऱ्यांचा एकदम लोडच आला. यो बघा,
दाबते बस. ए, मंदार, मंदार, धावशील तू.
एक ये बघा, ये बघा,
पण हसणं खरं मंदार.
ये तीन आपला काम 25.
हे नाही मापून
यो बघा भोंडे, तिसरे मांगन चिंबोरा. आज चिंबोऱ्यांचा पाऊसच आहे आपल्याला.
मंदार आता चाकू घ्या तशी.
यो बघा, यो बघा किंग किंग, मस्तपैकी साईज आहे. चिंबोरा आहे बोलतो. यो बघ, पहिलेच झालं ना चिंबोरा. यो बघा,
ए मंदार, ते इकडे, ते इकडे लगेच.
यो बघा कसला आला, पहिलेच झाला. दुसरी एक शिंगाली आली, बारकीच आहे.
नाही का मोर.
जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maddy Bhoir vlogsमध्ये. आज आपण जाणार आहोत जाळं उठवण्यासाठी. तुम्हाला माहितीच आहेत, 5 आपण जाळं टाकले, ते आज उठवण्यासाठी जाणार आहोत. आणि आज सकाळी 6:15 वाजलेत, आम्ही मला उठवायला तर आता चाललो आहे आम्ही जाळं उठवायला. तिथे जाऊन आता भेटू, चिंबोरी भेटतात का बघू, आज काय भेटतंय ते बघू आणि जाऊ तिथं बघू. चला, चौथा दिवस आज आपला जालांचा. आज बघू काय भेटतंय. 5 जाळा टाकले. आणि सकाळचा व्ह्यू बघा करंजाचा. पहिला झाला आहे, ही खूण आहे आपली. आता उठवायला जाऊ. ही बघा पहिलीच खूण आणि याची खूण काय आहे, ही त्याची दुसरी खूण. हे एवढा मोठा झाला इकडशी तिथपर्यंत. आणि त्या बोटी आपण वाटण टाकलेला बोटींचे, हे बोटींचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये जर टाकलेला. चला आता उठवतो ना दाखवतो. हवी तयार, पहिलाच जाल उठवाला. ही बघा कोणी ही अशी समस्या आपला झाला तो. पहिलेच जायला सुरुवात. पहिली शिंगाली ताजी, दुसरी एक शिंगाली आली, बारकीच आहे.
नाही का मोर.
ही बघा एक शिंगाली, तिसरी शिंगाली आणि ती चौथी. हा बघा शिंगाल्या आज लागल्या, शिंगाल्या. ते साईडला ठेवतो मग शिकारू आणि ती जाल वाढतो. ही बघा एक शिंगाली, मस्त साईज आहे.
चिंबोरा आहे बोलतोय. यो बघ पहिलेच झालं चिंबोरा. यो बघा,
ए मंदा दे इथे इकडे इथे इकडे लगेच.
यो बघा कसला आला, पहिलेच झाला.
द्या.
kaam 25, kaam 25 पहिलेच झाला.
ए मारला.
नित्याने उचलला, जाल काढत होता आवी. नित्यामध्ये चिंबोरा आहे. यो बघा kaam 25 आजचा.
उद्या आटा का वाला तू
खुबऱ्या बघा चिंबोऱ्या, खुबऱ्या. ही एक शिंगाली, ही बघा शिंगाली, नुसत्या शिंगाल्या. मगशी दाखवतो काढून. या बघा ठेवलेल्याच आपण. आणि यो kaam 25 वाला चिंबोरा.
झाला वार पार नाही रे.
ही एक शिंगाली. नित्या नुसत्या शिंगाल्याने चिंबोऱ्या वरतोय. ही एक शिंगाली. ही काटी मासा. बघत राहा बस व्हिडिओ, काय काय भेटतंय ते बघा. ही बघा एक शिंगाली आली ताजी.
आणि फारला ते
ढोमा आला, ढोमा. आणि एक खुबा, एक खुबा आणि तो एक ढोमा दिसतोय बघा.
हे बघ तांद्याला बघ म्हणतात.
आणि एक चांद मासा, हे बघा चांद मासा. हे बघा नित्य नाको आपला शिंगाले काराला जुरलाय. हे बघा शिंगाल्या सासल्यान. ह्यो आपला किंग. हे बघा किती होईल हवे?
900
900 ग्राम होईल सांगतोय. आता बघू अंदाज. त्या दिवशीचा बरोबर त्याने सांगला, कालचा पण सांगला 800 ग्राम, आज बोलतो 900 ग्राम होईल. आज बघू.
हे शिंगाले आणि तू येते सारखं पाहिजे.
तो सर काढताय तर शिंगाल्या सगळे. नित्या बघतोय चिंबोरा कसा काढताय ना. इकडं आवी चिंबोरा कारण्याने व्यस्त. हे बघा किंग किंग, मस्तपैकी साईज आहे. पहिलेच झाला आणि एक भेटला या शिंगाल्या, तिकडे दुसऱ्या शिंगाल्या. हे बघा शिंगाल्या मस्त भेटल्या. बघा झाला चिंबोरा सुट्टा.
आपला मस्त आलाय हो, सोबत आलाय नाही गेलं नाही आता
हो बघा चिंबोरा बघा. सकाळ सकाळी सूर्यनारायणचं दर्शन झालं आहे. बघू शकता सूर्य. आणि या होड्या आहेत, त्यांनी पण जाला टाकले, ते पण जाला उठवला आलं. आपल्याला पहिलेच मांगान हे भेटल्या शिंगाल्या आणि तो चिंबर आहे तो नंतर दाखवून ठेवलाय तो. चला आता दुसरा अजून 4 मांगा एकूण. आता दुसरा मांग उठवायला चाललोय. तिकडं आहे ते आपलं पिचकिशी आहे. चला बघत राहा व्हिडिओ. तो बघा दुसरा मांग आलाय. दुसरा मांग उठवायला नित्य आलाय. पहिला आवीने वारला, त्यांनी चिंबोर आला. तो नित्यानेच मेन उचलला अरे वर्षी. आता दुसरा मांग आलाय. दुसऱ्या मांगाला सुरुवात. दुसरा मांग उठवताना अजून एक चिंबोर आलाय. बघा यो भोंड्याच आहे. हवे यो किती होईल?
बघ देव चिंबोरा करताना बघ.
हा हवे किती होईल यो?
जास्त नाही.
500 होईल.
नाही, 800, 700 ग्राम होईल.
700-800 ग्राम होईल बोलतो चिंबोरा. हे बघा, आपला 800च्या वरती होईल तेव्हाच काय काम जास्त होईल.
कुठली आहे नाही? भांडी आहे. काय
एक नंबरचा भाव भेटेल, नाही तर 2 नंबरचा भाव भेटेल. 800च्या खाली असला. यो बघा कसला आहे बोंड्या.
दिल्ली बघतोय, दिल्ली बघतोय.
देव काढायला भेटली नाही, त्यांनी फटाफट उचलला. चिंबोऱ्यांचा एकदम लोडच आला. यो बघा
दाबते बस. ए मंदार मंदार चावशील तू तिकट
एक, हे बघा, हे बघा,
झोपून हसणं खरं म्हणतात.
हे 3,
हे नाही मग आपण
बघ.
हे बघा एकच मांगान अजून अर्धाच मांग वरून झालाय.
तो खालचा मग टाकून ते
चिंबोरी बघा चिंबोरी. यो एक, यो पहिला आला तो, यो दुसरा, यो तिसरा आणि त्याच्या खाली एक चौथा आलाय. यो बघा एकदम चिंबोऱ्यांचा पाऊस आज. यो बघा चौथा, आणि झाला बांधून ठेवला काढासाठी.
भाऊ समोर आपण टकून गेलो पाहिजे ना, भाऊ या वाटून देखील आपल्या बघून
हे बघा, हे बघा नित्याने लवकर करा. नित्य दाखव, कुर्ली आहे नाही, दाखव इकडे बघ. ही बघा कुर्ली, हे बोंडे आहे आणि यो काढतो आता.
मंदार पाम दे.
मगशी बघा, बघत राहा अजून व्हिडिओ, अजून अर्धा जालना वडून झालाय.
खायला त्यांची मग
बघा दुसऱ्या जाळण आपल्या 6-7 वाल्या वडून झालेले ना, त्यानं झालं ती 4 चिंबोरी डायरेक्ट फटाफट. एक लवकर आला आणि बाकी फटाफट 3 आली एक एक जवळ.
व्हिडिओ कोणी बघायला का दुसऱ्या शाळा काही नाही त्या काही
आता पुढं बघू काय आहे काय. दुसरा मग आपला वरून झाला, इकडे 4 चिंबोरी आल्या जातं, इकडे टाकू मग. हीच आपल्या आता लक्की जागा झाली, आता इकडे टाकू.
वर विसरू नको ना.
बोटीची वाट असते ही, तिथंच आपली लक्की जागा झाली आता ती. तिकडेच आता चला दुसऱ्या मांगाला सुरुवात टाकायची. ते खून उरवले, सुरुवात
चालव तू चालव.
उरव बस वाले आता. दोन मांगान आपल्याला 5 चिंबोर आली. आता तिसरा मांग, त्यान बघू काय येतंय. तो तिसरा मांग वरून झाला का अजून 2 मांग राहतील, म्हणजे एकूण 5 मांगान आपलं. बघत राहा व्हिडिओ.
आलं सगळे मागे नेलं.
चला तिसऱ्या मांगाला सुरुवात, यान बघा आता काय येते का नाही.
करते काही
2 मांगान तर आपल्याला आले. तिसरे मांगान आपला काम 25. यो बघा भोंडे, तिसरे मांगान चिंबोरा. आज चिंबोऱ्यांचा पाऊसच आपल्याला.
मिशी लावे.
मंदार आता चाकू आहे तशी
यो बघा ओके, तिसरे मांगान चिंबोरा, काम 25 एकदम.
साईज कोण आहे नाही मंदारी नाही त्या सेम साईज झाली.
सेम साईज आहे.
हा तिसरा मांग वरून झाला, आता चालू. आता चौथा मांग ना पाचवा मांग वरू. यो टाकायचा आता नित्या, आधी यो टाकता मग शिवाराला जाऊ, चौथा ना पाचवा मग. चला बघत राहा तुम्ही व्हिडिओ. 3 झाला वरून झाले आपले, 3 आणि एकूण 6 चिंबोरी झाली आपल्याला. पहिले मांगाने 1, दुसरे मांगाने 4 आणि तिसरे मांगाने 1. आता जाऊ चौथा मांग उठवायला, त्यान बघू काय येतंय. इकडं चौथा मांग आहे आपला, तिकडं दिसत असेल ती कोण आहे ती. चला आता ती उठू चौथा मांग आणि मग लास्टचा पाचवा मांग वर.
काय रे?
चला आता चौथे मांग उठवायला सुरुवात करू. ह्यो आपला मांग आहे, ही जे आंबले कोण दिसत असेल तुम्हाला तो मांग आहे आपला.
आवी नाकवास खुश आहे स चिंबोरी गवली. आणि नित्या टी शर्टावर नाव आहे गॅमलर. हे बघा, खरप्या पालू आलाय, खरप्या पालू. नवीन मासा काहीतरी बघायला भेटते आपल्याला. चिंबोरी आणि मुट्टे बघला शिव. आता खरप्या पालू साईज बघा त्याची पण कशी आहे एकदम मस्तपैकी. जरा त्या हे बघा खरप्या पालू. चौथ्या मांगण बघा आपल्याला खरप्या पालू. चार मांग आपलं वरून झाला, आता पाचवा मांग उठवायला जाऊ. नित्या फेमस आहे म्हणजे नित्याने वरली ना झाला दौऱ्यान चिंबोरी आली ना एकदम घाम पोर नित्याने. चला आता पाचवा मांग उठवाला. पहिले झाला एक चिंबोरा, दुसऱ्या झाला चार चिंबोरी, तिसऱ्या झाला एक चिंबोरा आणि चौथ्या झाला खरप्या पालू. हे बघा खरप्या पालू. व्हिडिओ बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण जाम मजा येईल व्हिडिओ बघासाठी. आतापर्यंत 7 चिंबोरी आणि एक खरप्या पालू आणि शिंगाला आपल्याला भेटलेले आहे. आवी तांडल आहे इकडे, नित्या तांडल, सगळं तांडलच आहो. आणि आपला सूर्यनारायण. यो बघा खरप्या पालू. पाचव्या मागा सुरुवात झाली ना, पहिलीच कोलबी आली. बघा कोळंबे. बघत राहायच्यात काय काय भेटतंय त्या. पहिलीच कोलबी ही बघा, ताजी कोलबी, ताजी कोलबी. हे बघा मुट्टे आलाय. पाचवी मागान पहिली कोलबी आणि हे मुट्ट्या, दोन मुट्ट्या आल्या, दोन. हे बघा तिसऱ्या मुट्ट्यानं हे चौथा मुट्ट्या, हे दोन आणि हे दोन, चार मुट्टे. पाचवा मुट्ट्या, पाचवे मागान पाचवा मुट्ट्या. हे बघा सहावा मुट्ट्या, सहावा, सातवा, तो बघा सातवा मुट्ट्या, यो सहावा मुट्ट्या. तो एक मुट्ट्या आला, आठवा मुट्ट्या. हे बघा नुसतं मुट्टे पाचवे मागण.
आणखी हा चल ठेवू
आपला मांग 8 मुट्टे भेटलं. चला आता हे मांग ते आपली लकी जागा जिथं 4 चिंबोरी भेटले तिथे टाकू आता हे दोन्ही पण मांग. दोन्ही झाला आणि 3 शिवली आणि ती चौथी शिवूल ते आता तिकडे टाकू. आपल्या जिथं 4 चिंबोरी भेटले एकी मांगा तिकडे टाकू साईडला. ते मुट्टे करायला ते बसलं आणि मग आपण होडी चालव. आपण ते होडी मागवत दिली थोडी तू चालव ते मुट्टे काढतात. हे बघा चला आता ते आपले जाला तिथं टाकू. आपल्या तिथं 4-5 चिंबोरी भेटली तिकडं आता जाला टाकू. चला आता आपली जागा आली तिथं 4 चिंबोरी भेटली एका जालात. पिचक्यांजवळ ती पिचकी बत्ती दिसते ती. आता तिकडे जाल टाकू शेवटचा आपला. आणि त्या रेडी आहे जाल टाकायला. ती पहिले शिवल टाकायची नंतर ही शिवल लास्टला. हो ती शिवल टाकल्यावर या वाल्या टाकायच्या अंतावर मग शिवल. चला खून उरवली आता शिवल उरवेल.
चालली आता काय माहिती काय करते.
आपले शिवल आता
आता वाल्या उरवेल बघा. जय श्रीराम, जय हनुमान. चला आता डायरेक्ट घरी.
आणि सगळे आज भेटलेली चिंबोरी साईज बघा चिंबोऱ्यांची दबा घे सगळी साईज. मस्त काम 25 झालं एकदम. 1 2 3 4 5 आणि सहावा वेगळा आहे हे बघा. आणि इकडे यो सहावा आहे चिंबोरा. हे बघा, हे बघा चिंबोरा मस्तपैकी भेटली साईज आज 6 चिंबोरी.
यान घुसवलेला दोरून घुसवलेला एकदम.